श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. 24 जुलै 2025ला दीप अमावस्या, आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हे तिन्ही योग एकाच दिवशी येत आहे. तर या संयोगामध्ये काय विशेष करावं हे आपण सर्व आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. येत्या गुरुवारी बऱ्याच चांगल्या गोष्टी जुळून येत आहेत आणि म्हणूनच आपण आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. तर नेमकं काय आहे या गुरुवारी? तर बघा, गुरुवार म्हटलं तर प्रत्येक गुरुवार हा आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. गुरुवारी आपण स्वामीची सेवा करत असतो, गुरुचा सेवा करत असतो. पण या गुरुवारी असं काय विशेष आहे? तर या गुरुवारी आहे आषाढी अमावस्या. आषाढी अमावस्याला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं किंवा दीप अमावस्या देखील म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी याला गटारी अमावस्यासुद्धा म्हटलं जातं, परंतु गटारी शब्द हा चुकीचा आहे. तर तिथं आहे गतहारी अमावस्या असं त्याचं नाव आहे. आता या अमावस्याला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. बघा, गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा योग मानला जातो. रवी पुष्यामृत, गुरुपुष्यामृत हे योग खूप महत्त्वाचे असतात. 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तर या दीर्घकाळ टिकते. या काळात कोणतेही काम तुम्ही जर केले तर ते दीर्घकाळ टिकते असं सांगितलं जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले तर त्याची शुभता वाढत जाते, अडथळ्यातून मुक्ती मिळते. हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरुपूजनासाठी आणि साधनेसाठी उत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते, त्यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र मानले आहे. हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडतं? हा दिवस म्हणजे तीन शक्तीची उपस्थिती हे दर्शवत असतं. तर या बघा, या योगावर आपल्याला काही गोष्टीची खरेदी करायची असते. तर या योगावर काय खरेदी केलं जातं? तर सोनं. अर्थात या दिवशी सोनं खरेदी करायला खूप असं महत्त्व आहे, परंतु सोने वाढवणारा दिवस म्हटलं जातं. तर या दिवशी सोन्याची खरेदी केली तर नवीन जागेची खरेदी केली किंवा एखादा नवीन व्यवसाय असेल, नवीन व्यवहार असेल तर तुम्ही तो अवश्य करा, आपल्याला त्यामध्ये यश मिळते. कारण पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं, त्याला नक्षत्राचा राजा असं म्हटलं जातं आणि गुरु यश, धन, पद, प्रतिष्ठा देणार आहे. त्यामुळे दोन्ही संयोगाने येणारा गुरुपुष्यामृत योग असतो तो अत्यंत फलदायी असतो. आणि यावर्षी दीपामावस्या देखील आली आहे, तर हा लक्ष्मीकारक योग तयार झाला आहे, म्हणून लक्ष्मीकारक वस्तू आपण या दिवशी खरेदी करू शकता. तर दक्षिणावर्ती शंख असेल, श्रीयंत्र, कुबेरयंत्र, त्यानंतर देवाच्या मूर्ती असतील, माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती, फोटो या दिवशी तुम्ही अवश्य खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय आहे? तर गुरुपुष्यामृत योग हा 24 जुलै 2025 रोजी गुरुपुष्यामृत योग हा सुरू होईल. तर तो दुपारी 4:54 तर दुसऱ्या दिवशी 25 जुलै सकाळी 6:20 दरम्यान असणार आहे. तर ज्या सेवा शक्य होतील त्या आपण गुरुवारी सकाळपासून या सेवा करू शकता.
पवित्र योगाचे काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात. जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं किंवा त्यांच्यावर सोने विकण्याची किंवा मग सोने गहाण वगैरे ठेवण्याची कधीच वेळ येत नाही. पण हे फक्त बोलायला झालं. आता सोनं खरेदी करायचं म्हटलं तर सोनं काही इतकं स्वस्त नाही की जो कोणीही जाऊन ते सोनं घरी घेऊन येईल. त्यामुळे सोन्याचे भाव इतके वाढले आहेत की सहजासहजी चांगल्या व्यक्तीने देखील ते सोनं घेणं शक्य नाही. तर ज्यांच्या आर्थिक अडचणी आहेत त्यांचा लांबचाच विषय आहे, म्हणूनच काळजी करू नका. जर तुम्हाला सोन्याची वस्तू खरेदी करता येत नसेल तर कमीत कमी 5 रुपयाची ही वस्तू तुम्ही घरी आणू शकता. ज्यांची पूजा केली किंवा शुद्ध मनाने किंवा शुद्ध भावना ठेवून जर तुम्ही काही गोष्टी केल्या तर पुढच्या गुरुपुष्यामृत म्हणजेच गुरुवारपर्यंत तुमच्याकडे नक्कीच एखादी सोन्याची वस्तू 100% येणार आहे. तर आपला फक्त विश्वास असायला हवा. आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते चांगलं राहण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी देखील आपल्या एक छोट्याशा गोष्टीमुळे आपल्याला मदत मिळणार आहे. तर अशी ही कुठली गोष्ट आहे जी आपल्याला घ्यायची आहे? सोन्याव्यतिरिक्त तुम्ही काय खरेदी करू शकता? तर सोन्याव्यतिरिक्त तुम्ही चांदीची एखादी वस्तू देखील खरेदी करू शकता. घरामध्ये छोटी मुलगी असेल तर मुलीला तुम्ही पैंजण, चैन वगैरे तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारच्या छोट्याशा वस्तू तुम्ही खरेदी केला किंवा चांदीचं एखादं निरंजन जरी घेतलं ना तरीसुद्धा त्याचा घरामध्ये लाभ होत असतो. आता चांदी घेणं शक्य नसेल तर मग या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकता? तर तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आपण जेव्हा ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा आपल्यावर आपोआप राहतं असं सांगितलं जातं. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होते का? तर अजिबात नाही. असा गैरसमज कोणीही करून घेऊ नका, कारण कष्टाला पर्याय नाही. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच त्या कष्टाला काहीतरी फळ मिळत असतं. त्यामुळे कष्ट जर आपल्याला करायचेच आहे, कष्ट करणं ही दगडावरची रेष आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं की खूप कष्ट करतो आम्ही, पण आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा पैसाच पुरत नाही. महिना झाला, अखेर आला की पैसा संपून जातो. असं बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीत देखील असं घडत असेल. म्हणजे काय तर आपण जे काही कमवतो त्याला पाय फुटतात. म्हणजे काय तर समजा पगार झाला की लगेच घरामध्ये आजारपण येतं किंवा काहीतरी मोठा खर्च निघतो. अशा ज्या काही गोष्टी घडत असतात ना त्यालाच आपण म्हणतो की आर्थिक चणचण भासणे. तर त्यामुळे कोणताही गैरसमज तुम्ही करून घेऊ नये. आपण श्रीयंत्र घरात ठेवल्यावर काय बदल होतो? तर आपोआप पैसा येत नाही, तर आपण जे काही काम करतो त्याला यश मिळायला सुरुवात होते. आपला पैसा टिकून राहतो. घरातलं आजारपण, वास्तुदोष जे काही आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळते आणि आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होत असते. किंवा मग तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुमची बढती देखील होते किंवा व्यवसाय असेल तर तो चांगल्या पद्धतीनं चालायला लागतो. हे जे सकारात्मक बदल आहे ते आपल्या श्रीयंत्रामुळे घडत असतात. त्यामुळे हे लक्षात घ्या की श्रीयंत्र नक्कीच
घरी घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर श्रीयंत्र तुमच्याकडे ऑलरेडी असेल मग काय करायचं, तर कमळगट्ट्याची माळ नसेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. कमलगट्ट्याची माळ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ती श्रीयंत्राभोवती कमलगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुबेर यंत्राची स्थापनासुद्धा घरात करायची असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊन ये. त्या गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्रसुद्धा आपल्या घरामध्ये खरेदी करून तुम्ही त्यांची पूजासुद्धा करू शकता. तर तुम्ही या दिवशी या गोष्टी नक्कीच तुमच्याकडे घेऊन या. तुमच्याकडे गाय वासराची मूर्ती नसेल, कासवाची नसेल, तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर ती तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर नक्कीच खरेदी करू शकता, कारण ती छोटीशी खरेदीसुद्धा तुमच्या जी घरामध्ये भरभराट आणू शकते. आता हे सगळं तुम्हाला जे काय सांगितले ते तुम्ही घेऊ शकता, पण ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे ऑलरेडी आहेत. मग तुम्हाला काय घ्यायचं आहे तर मग तुम्ही काय करायचं, फक्त आणि फक्त 5 रुपयाची कवडी घेऊन तुम्ही घरी येऊ शकता. कवडी म्हटलं तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे अशीही कवडी आपल्या घरामध्ये असायला हवी. तुम्ही देवीच्या गळ्यामध्ये देखील कवड्याची माळ बघितली असेल किंवा जे गोपी वगैरे किंवा वासुदेव वगैरे येतात त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा कवड्याची माळ बघायला मिळालेली असेल. या कवडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे ही कवडी आपल्या घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. ही कवडी गुरु पुष्यामृत योगावर घरी आणायची आहे. तिला पंचामृतानं अभिषेक घालायचा आहे, धुवून पुसून स्वच्छ करायचं आहे, एका प्लेटमध्ये ठेवायची. आता या व्यतिरिक्त तुम्ही एक कवडी घेण्याऐवजी तुम्ही 3 घेऊ शकता, 7 घेऊ शकता, 9 घेऊ शकता. म्हणजे विषम संख्येमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. कमीत कमी एक कवडी तरी तुम्हाला घ्यायची आहे. ती आता तांदळावर ठेवायची आहे. तांदळावर ठेवल्यानंतर त्यांची पूजा करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं. माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र असेल तर तुम्ही तो एक माळ करू शकता. तर ही कवडी तुम्ही देवघरात ठेवा. मग तुमच्या पाकिटामध्ये तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही कवडी ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला त्या कवडीचीही पूजा करायची आहे. दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला तिची अशा पद्धतीने जर पूजा केली तर 100% तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी हळूहळू मदत होणार आहे. हे तुम्ही डोळे झाकून विश्वासाने करून पहा, निश्चितच तुम्हाला सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. तर गुरुपुष्यामृत योगावर काय खरेदी करायचं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं आहे. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अमावस्या देखील आहे. जर या दिवशी अमावस्याच्या दिवशी काही सेवा केल्या तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी काय सेवा किंवा उपाय करायचं ते आपण पाहूया. अमावस्याच्या अगोदर किंवा अमावस्याच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आवर्जून घराबाहेर देखील काढायच्या असतात, तर कुठल्या त्या बघूया. तर घरामध्ये रद्दी साचलेल्या असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब झालेल्या असतील, म्हणजे ते रिपेअर होत नाहीत, जे औषधे एक्सपायर डेट झाली ते सुद्धा तुम्ही बाहेर काढू शकता. फ्रीजमध्ये तुम्ही फ्रीज जे भरून ठेवलं असतं, जे वस्तू लागत नाहीत त्या वस्तू तुम्ही बाहेर काढा. एकंदरीत काय तर आपली घराची स्वच्छता ही अमावस्या दिवशी करायची असते. त्यामुळे घरात कुठलीही अडगळ तुम्ही ठेवू नका, ती अडगळ घरातून बाहेर काढायची असते. देवघरामध्ये भंग झालेले फोटो असतील, मूर्ती असेल किंवा पुस्तक फाटलं असेल, काही ग्रंथ असतील, त्याचं पानं वाचता येत नसतील, असे तर ग्रंथसुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदरच्या दिवशी बाहेर हे काढून निर्माल्यात टाकू शकता. तुमच्या घरामध्ये अजिबात उपयोगाचे नाहीत असे चपलासुद्धा तुम्ही बाहेर काढू शकता. कपडे असतील एखाद्या गरजू व्यक्तीला ते देऊ शकता.
म्हणजे घरातील जी काही अडचण आहे ती तुम्ही अमावस्याच्या दिवशी बाहेर करू शकता. गुरुपुष्यामृत योगावर 5 रुपयाची वस्तू ही घरी घेऊन या आणि ज्यांना कुठल्या गोष्टी तुम्ही सांगितल्या आहेत ह्याच्या अगोदर त्यासुद्धा तुम्ही घरी घेऊन येऊ शकता आणि आपल्या घरातून ज्या काही अडगडीचं सामान आहे तेही तुम्ही बाहेर टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करा. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुम्हाला त्यांचा 100% अनुभवसुद्धा पाहायला मिळेल. त्यामुळे आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.